आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पोलीस स्मृतिदिनी शहीद जवानांना साश्रू नयनांनी आदरांजली. पोलीस स्मृती दिनानिमित्त येथील पोलीस मुख्यालयात देशासाठी प्राण अर्पण केलेल्या शहीद जवानांना भावपूर्ण वातावरणात आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी प्रमुख जिल्हा न्यायाधीश माधुरी आनंद, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी शहीद स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. यानंतर पोलीस दलाच्या सशस्त्र तुकडीनं हवेत बंदुकीच्या फैरी झाडून शहीदांना सलामी दिली आणि बिगुलच्या सुरावटीत मानवंदना अर्पण करण्यात आली. एकवीस ऑक्टोबर हा दिवस कर्तव्य बजावताना प्राणाची आहुती देणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या स्मरणार्थ पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. त्यांच्या अतुलनीय शौर्याचे आणि सर्वोच्च बलिदानाचं स्मरण करून त्यांच्या त्यागामुळेच देशाची एकता व अखंडता टिकून असल्याचं अधोरेखित करण्यात आले. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे धुळे जिल्ह्यातील शहीद जवानांच्या कुटुंबियांची विशेष उपस्थिती होती. आपल्या वीर सुपुत्रांच्या आठवणीनं त्यांचे डोळे पाणावले, ज्यामुळे संपूर्ण वातावरण भावूक झाले. उपस्थितांनी दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण केली. या कार्यक्रमास उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांसह शहरातील विविध पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार. आज एकवीस ऑक्टोबर आणि आपल्याला सर्वश्रुत आहे की आजचा दिवस हा आपण पोलीस शहीद दिन म्हणून साजरा करतो. जे कारगिलमध्ये मृत्यू पावले आपले पोलीस जवान, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि त्यांच्या जे काही त्यांनी बलिदान दिलं आहे त्या प्रित्यर्थ आपण आजचा दिवस साजरा म्हणण्यापेक्षा आपण त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आणि माझं सर्व शहीद स्मृतींना नम्र अभिवादन आहे आणि त्यांच्यामुळेच केवळ आपण सुरक्षित आहोत असे सर्व जनतेला त्यांचे आभार मानायला पाहिजे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.